शेतकी उत्पादनासोबतच पूरक व्यवसायावर भर द्या. शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून गुरांच्या चाऱ्यांचे उत्पादन घ्या, जेणेकरून वर्षभर पशुपालकांना हिरवा चारा उपलब्ध होईल. महागड्या पशुखाद्याला पर्याय म्हणून मका, सोयाबीन, तांदुळाच्या चुरीपासून पशुखाद्य निर्माण करण्यावरती भर द्या, असे आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नांदुरा बुद्रुक येथील गोकुलम गोरक्षण संस्थेच्या अत्याधुनिक पशु चिकित्सालय, पशु मोबाईल ॲम्ब्युलन्स तसेच पक्षीघराचे लोकार्पण गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी त्यांनी केलं. खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे यांच्यासह जीवजंतू मुंबई कल्याण मंडळाचे सदस्य गिरीश शहा, श्रीमद राजचंद्र जीवदया ट्रस्टचे रतन लुनावत, आदिजीन युवक चॅरिटेबल ट्रस्टचे जयेश शहा, मेहता चॅरिटेबल ट्रस्टचे विजय वोरा, भरत मेहता, गोसेवा आयोग महाराष्ट्र शासनाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, डॉक्टर हेमंत मुरके, डॉक्टर करुणा मुरके, विनय बोथरा, विजय बोथरा, अशोक मुंदडा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये डॉक्टर हेमंत मुरके यांनी गोकुलम गोरक्षण संस्थेबाबत माहिती दिली. संस्थेची स्थापना दोन हजार तेरा मध्ये झालेली असून चाळीस एकर परिसरामध्ये याचा विस्तार झाला आहे. सध्या गोरक्षण संस्थेमध्ये दोनशे अठ्याहत्तर आजारी गोवंशाचे पालन पोषण करण्यात येत आहे. परिसरामधील रुग्ण व अपघातग्रस्त प्राणी, पशुपक्ष्यांवर निःशुल्क औषधोपचार, चिकित्सा, शस्त्रक्रिया करणारी राज्यातील एकमेव संस्था आहे. गोकुलममध्ये दोन पशुरुग्णवाहिका उपलब्ध असून परिसरातील अपघातग्रस्त पशूंसाठी चोवीस तास निःशुल्क सेवा पुरविण्यात येते. मागील आठ वर्षामध्ये एकतीस हजार पाचशे शहाऐंशी पशुपक्षी व प्राण्यांवर उपचार करण्यात आले. यासाठी पूर्णवेळ चार पशुवैद्य नेमले असून दहापेक्षा जास्त सेवानिवृत्त पशुसंवर्धन अधिकारी सेवाव्रती निःशुल्क सेवा देतात. तसेच गोकुलमच्या माध्यमातून शेतकऱ्यांकरिता निःशुल्क प्रशिक्षण शिबिर सुद्धा आयोजित करण्यात येत असतात. या कार्यक्रमाचं संचलन पंडित देवदत्त शर्मा यांनी तर आभार डॉक्टर करुणा मुरके यांनी मानले.
और जल, जमीन, जंगल और जानवर, जल, जमीन, जंगल और जानवर, इसके आधारित स्वदेशी और स्वावलंबन का जो विचार था, जो कृषि और ग्रामीण अर्थव्यवस्था को सुदृढ़ करने की बात है, उसके आधार पर आपका ये जो प्रोजेक्ट है गोकुलम गोरक्षण संस्था एक कैटलिस्ट बने और आपके द्वारा आजू बाजू के तीन चार जिलों में गाय को बचाते हुए कोई गाय बेचेगा ही नहीं. अगर आप गोमूत्र को और गोबर को वैल्यू एडिशन करोगे, आप जीवामृत बनाओगे, दूध को अच्छी कीमत आएगी, तो कोई गाय क्यों बेचेगा? और गाय अगर दस दस पंद्रह पंद्रह बीस बीस लीटर वाली हर गाय होगी तो कोई गाय को बेचेगा नहीं. और हमारा जो उद्दिष्ट है कि गाय के प्रति हमारी जो श्रद्धा है वो भी इसके कारण निश्चित रूप से पूरी होगी. एक अच्छा प्रकल्प आपने बहुत ही मिशन के रूप में इन सब लोगों ने खड़ा किया है.
और बहुत डेडिकेशन के साथ गाय की सेवा करने का आपने एक संकल्प किया है. मुझे इस बात की बहुत खुशी है.
आपल्याला माहिती आहे की आजचं जे खाणं आहे त्याच्या सर इतकं पसरलेलं आहे की भटिंडा ते बिकानेर.
Vidarbha news bureau, Amravati.